चमचमीत आणि कुरकुरीत सुरमई फ्राय बनवून तयार आहे. किंग फिश, मॅकरेल म्हणून ओळखली जाणारी सुरमई ही अतिशय चवदार आणि आकर्षक मासा. सुरमई म्हटलं की मासे खाणाऱ्या खवय्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. fish fry करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुरमई फ्राय कशी बनवायची ते सांगणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया चमचमीत आणि कुरकुरीत सुरमई फ्राय. नमस्कार, मी pranita, kitchen with pranitaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात आधी इथे मी साधारण अर्धा किलो इतकी सुरमई घेतलेली आहे. ही सुरमई मी कोळणीकडूनच कट करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यावर आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू आपल्याला तुकडीच्या दोन्ही बाजूला लावून घ्यायचा आहे. आता आउटर कोटिंगसाठी आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्याकरिता इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. रव्याने छान कुरकुरीतपणा येतो आणि तांदळाच्या पिठाने सुद्धा छान कुरकुरीतपणा आणि छान कोटिंग सुद्धा येतं. आता यामध्ये आपल्याला सर्व मसाले घालायचे आहेत. इथे मी दोन चमचा घरगुती मसाला, एक चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग आणि चवीप्रमाणे मीठ घालून सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आपलं फिश फ्रायसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला प्रत्येक तुकडीला लावून घ्यायचं आहे. मी ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण तुकडीला लावून घ्यायचं आहे. सर्व तुकड्यांना मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला fish fry करण्याकरता लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहेत. लसणाची पाकळी ठेचून घातल्यामुळे कोणत्याही फिशचा उग्रपणा कमी होतो. आता आपण fish fry करायला घेणार आहोत. त्याकरिता मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये साधारण दोन मोठे चमचे इतकं मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसणाचा फ्लेवर या तेलामध्ये उतरला पाहिजे म्हणून लसूण चांगलं सोनेरीसर रंग येईपर्यंत फुलू द्यायचं आहे. त्यानंतर कडेला काढून ठेवायचं, म्हणजे जास्तीचं लसूण कडवट होत नाही. आता आपल्याला सुरमई फ्राय करून घ्यायची आहे. त्याकरिता आपल्याला सर्व तुकड्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. इथे आपल्याला गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. साधारण तीन ते चार मिनिट आपण surmai fry करून घेणार आहोत.
सुरमई एका बाजूने फ्राय झाल्यानंतर आपल्याला एखादा चिमटा घ्यायचा आहे किंवा उलथनं घ्यायचं आहे आणि सर्व तुकडे आपल्याला उलटवून दुसऱ्या बाजूने फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी तुकड्या व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर पॅनवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटं तुकड्या वाफवून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला गॅसची आच लहान ठेवायची आहे. दोन मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. कुरकुरीत आणि चमचमीत सुरमई फ्राय तयार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने सुरमई फ्राय बनवून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. recipe थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या recipe मध्ये. धन्यवाद.